नमस्कार मित्रांनो, मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते, श्री स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर. मित्रांनो, आज मी इकडे वाशीला आलो आहे. रघुलीला मॉल आहे, त्याच्या थर्ड फ्लोअरला माझे मित्र आहेत सुनिल वाडकर साहेब. हा पाठीमागे त्यांचं बॅनर बघू शकता. येण्याचं प्रयोजन म्हणजे एक व्यावसायिक आहेत, गेल्या वर्षभरापासून इथे ते स्टुडिओमध्ये आपलं काम वर्कआउट करतात. इथे जर आपल्याला कराओके सिंगिंगची जर आवड असेल नवी मुंबईकरांना, वाशीमधल्या स्थानिक लोकांना, तर नक्की त्यांच्या ह्या वर्कशॉपला भेट द्या. रघुलीला मॉलला थर्ड फ्लोअरला आहे. खूप छान चांगले क्लास घेतात, त्यांचं वर्कशॉप आहे, शिकवतात. आणखी खूप साऱ्या अशा ऍक्टिव्हिटी आहेत. आज आपल्या स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरच्या युट्यूब चॅनलतर्फे एक मी छोटीशी त्यांची एक जाहिरात करतोय माझ्या युट्यूब चॅनलतर्फे. आपण प्रत्येकाने असं एकमेकांना सपोर्ट करायला हवं, एकमेकांच्या जाहिराती करायला हव्या, एकमेकांना पुढे न्यायला हवं, तरच आपण प्रगती लवकर करू शकतो. वाडकर साहेबांना माझ्या डिस्ट्रीब्युटर मार्फत त्यांच्या व्यवसायाला, त्यांच्या स्टुडिओला त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.